राज्यातील शिंदे सरकारने गरीब मायमाऊलीला आर्थिक पाठबळ देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांची कुटुंबातील भूमिका निर्णायक मजबूत करण्यासाठी आणि महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाली. या योजनेला आता महिलांचा सर्वत्रच असा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. तसेच या योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांना चौदा ऑगस्ट पासून प्रत्यक्ष लाभ मिळायला देखील आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिला वर्गात एक प्रकारची समाधानाची भावना देखील दिसून येत आहे. राज्यातील माय बहिणींना शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाची भेट दिली, परंतु महाविकास आघाडीने या योजनेचा चांगलाच धसका घेतलेला दिसून येत आहे. त्यामुळे या योजनेबद्दल ते दिशाभूल करताना देखील दिसत आहे. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून महाविकास आघाडीने या योजनेवर नको त्या टीका केल्या, परंतु आता या योजनेच्या यशाबद्दल ते घाबरले आहे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आणणार कुठून असा सवाल उपस्थित करणाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करून चांगलीच चपराक लगावली आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशाने महाविकास आघाडीला चांगलेच अडचणीत आणले आहे. विरोधी पक्षाकडून दररोज या योजनेला बदनाम करण्यासाठी नको ती विधाने केली जात आहे. आधी त्यांनी उच्च न्यायालयात जाऊन या योजनेला आव्हान दिले, परंतु तिथे देखील त्यांचा पराभव झाला आणि निकाल लाडक्या बहिणीच्या बाजूने लागला. महाविकास आघाडी एका बाजूला योजनेवर टीका करते तर दुसऱ्या बाजूला या योजनेवर हक्क सांगण्यासाठी आमचे सरकार आल्यास यामध्ये आम्ही पैसे वाढवून देऊ अशा प्रकारची दुटप्पी भूमिका घेते. परंतु एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारचा विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजनामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागले आहे. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. बहीण लाडकी आणि विरोधकांना भरली धडकी अशा प्रकारे त्यांची परिस्थिती झाली आहे. त्यामुळेच योजना रद्द करण्यासाठी ते कोर्टात गेले, मात्र न्यायालयाने लाडक्या बहिणीच्या बाजूने न्याय दिला. राज्यातील शिंदे सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील बहिणी सध्या खुश आहेत. ऐन स्वातंत्र्य दिनापासून त्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होऊ लागल्याने राज्यातील एकनाथ शिंदे सरकारवरील विश्वास आणखीनच बळकट झाला आहे. त्यामुळे याचा फायदा आगामी निवडणुकीत शिंदे सरकारला होईल याची धडकी महाविकास आघाडीला भरली आहे. शिंदे सरकार हे नुसतंच बोलून दाखवत नाही, तर ते प्रत्यक्ष कामावर देखील भर देतं, हेच यातून दिसून आलं आहे. त्यामुळे रोज टीव्ही पुढे येऊन सरकार विरोधात गरळ ओकणाऱ्या विरोधी पक्षाची वृत्ती लाडक्या बहिणींना आता चांगलीच लक्षात आली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक नियोजनाची काळजी घेणाऱ्या सरकारबद्दल आता महिलांमध्ये आत्मविश्वासाची आणि सुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचे पैसे थेट महिलांच्या खात्यात जमा करत लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारचा एक मास्टर स्ट्रोक ठरला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? आगामी निवडणुकीच्या काळात या योजनेचा प्रभाव कशा पद्धतीने दिसून येईल, यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.